Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण चक्क पणतीमध्ये शाम्पू टाकून अतिशय मी तुम्हाला भन्नाट अशी आयडिया देणार आहे. कदाचित यापूर्वी तुम्हाला कधीच ही आयडिया माहीत नाही किंवा माहीत नसेलसुद्धा, पण जर का एकदा कळाली ना तर तुमचे खूप सारे पैसे वाचणार आहे आणि तुमचा त्रासही कमी होणार आहे, वेळही वाचणार आहे. खूप जास्त भन्नाट अशी ही ट्रिक आहे, त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि या ट्रिकसाठी ना फक्त दोन ते तीन साहित्य तुम्हाला लागणार आहे. आता बघा, इथे मी एक पंती घेतली आहे. जर तुमच्याकडे जुनी पंती असेल ना, एकदम खराबवाली, ती घेतली तरी चालेल. कोणतीही पंतीचा तुम्ही इथे वापर करू शकता. फक्त जी आपली मातीची पंती असते ना, जसं व्हिडिओमध्ये मी दाखवली आहे तशीच इथे पंती तुम्हाला घ्यायची आहे. आता बघा, या पंतीचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहे. आता एक अख्खी पंती इथे मी वापरणार नाही, सध्या थोडीशीच पंती इथे मी वापरणार आहे. तुम्ही लाटण्याने तुकडे करू शकता किंवा मग दगड वगैरे असतो ना, त्याने तुकडे केले तरी चालतील. अगदी सहज असे तुकडे होतात, पटकनी भुगा होतो पंतीचा, जास्त वेळसुद्धा लागत नाही. आणि ही ट्रिक तुम्हाला नक्कीच आवडणार आहे, कारण की तुमचा विश्वाससुद्धा बसणार नाही की या पंतीचा आपण कशा पद्धतीने नक्की वापर करणार आहोत. आता बघा, पंती इथे मी छान अशी ठेचून घेते. थोडीशी बारीकच ठेचायची आहे, जास्तसुद्धा जाड जाड तुकडे इथे ठेवायचे नाही. जरी व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तसाच माझा हा व्हिडिओ तुम्ही कोणत्या देशातून, शहरातून पाहत आहात ना, हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आता बघा, बऱ्यापैकी पंतीचा इथे मी भुगा करून घेतला आहे. तुम्ही जर दगडाने भुगा केला ना तर अगदी सहज होईल, लाटण्याने थोडाफार वेळ जास्त लागतो. आता बघा, छान अशी पावडर करून घेऊया. ही ट्रिक ना तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करू शकता, कारण की त्यांनासुद्धा नक्कीच या ट्रिकचा फायदा होणार आहे. आता आपली पावडर तयार करून झालेली आहे. आता एका वाटीमध्ये इथे मी शॅम्पू घेतला आहे, तुम्ही कोणताही शॅम्पू वापरू शकता. इथे मी क्लिनिक प्लस घेतला आहे, तुम्ही कोणताही क्लीन क्लिनिक प्लस घ्या किंवा मग डव वगैरे घेतला ना, किंवा मग साधा आपला हेड अँड शोल्डर घेतला ना तरीसुद्धा चालणार आहे. आता अख्खी पुडी शॅम्पूची इथे मी एका वाटीमध्ये ओतून घेतलेली आहे. जर शॅम्पू नसेलच जर तुम्हाला वापरायचा ना तर थोडासा तुम्ही साबणाचा भुगा वापरला ना तरीसुद्धा चालेल. आता बघा, जी आपण पावडर करून ठेवली होती ना दिव्याची म्हणजेच पणतीची, ती आपल्याला यामध्ये घालून घ्यायची आहे. आणि यामध्ये अर्ध लिंबू पिळून घ्यायचं आहे. आता अर्धा इथे लिंबू पिळले कारण की लिंबाला रस थोडासा कमी आहे. तुमच्या लिंबाला जर चांगला रस असेल ना तर तुम्ही अगदी थोडंसं लिंबू पिळलं तरी चालेल. बघा, आता हे अख्खा अर्धा लिंबू इथे मी पिळून घेते. अगदी छान अशी ट्रिक आहे, तुम्हाला जर एकदा तुम्ही केली ना तर नेहमी बाजारातून कधीच पितांबरी किंवा मग ह्या गोष्टी ना विकत आणणार नाही, कारण की घरच्या घरीच आपण ही भन्नाट अशी पितांबरी तयार करणार आहोत. तर बघा, छान असं हे लिंबानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, लिंबाच्या सालीनेच.
घरामध्ये आपल्या घरात खूप जास्त मोठमोठ्या प्रमाणातसुद्धा पितळेची भांडी असतात, तांब्याची भांडी असतात आणि ती घासायला पितांबरणी जरी घासली ना तरीसुद्धा हात खूप जास्त दुखून येतात किंवा मग काही काहींना त्या पावडरची ॲलर्जीसुद्धा खूप जास्त असते, आग होते हाताला. जर ही ट्रिक तुम्ही वापरली ना तर तुमचे हातसुद्धा खराब होणार नाही आणि अगदी पटकन अशी ही भांडी निघली जातील. आता इथे पाहू शकता भांडं किती जास्त असं चिवट झालेलं आहे, अगदी पिवळं असं पडलेलं आहे. फक्त हलक्या हाताने तुम्हाला बघा हे स्प्रेड करायचं आहे आणि लगेच हे भांडं तुमचं निघणार आहे. इथे मी जास्तसुद्धा जोर लावत नाही, अगदी हलक्या हाताने करत आहे. घरामध्ये खूप जास्त मोठी मोठी हंडे वगैरे असतात किंवा मग टाकी वगैरे असते पितळेची, त्यांनासुद्धा पितांबरणी आपण खूप वेळ घासत बसतो, तर तसं न करता अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच घासून पहा, तुम्हाला नक्कीच छान असा रिझल्ट भेटेल आणि अगदी चकचकीत भांडं निघेल. बघा काही मिनिटातच हे भांडं अगदी चकचकीत निघालेलं आहे. आता आतल्या साईडने सुद्धा पाहू शकता तुम्ही किती जास्त घाण आहे. आता आतून सुद्धा हे छान असं मी स्प्रेड करते. तुम्हाला जर इथे लिंबाचा वापर करायचा नसेल ना, जर मोठी भांडी असेल तर लिंबाचा वापर नाही करता येत घासताना, तर तुम्ही घासणीचा वापर करा. घासणीला हे बॅटर लावून घ्या आणि त्याने घासलं तरी चालेल. बघा अगदी छान असं घासून घेते आणि मग चकचकीत असं धुवून घेते मी. तुम्ही इथे पाहू शकता पहिलं आपलं जे भांडं आहे ना किती जास्त पिवळं होतं, चिकट होतं आणि आता किती छान असं चकचकीत निघालेलं आहे. नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून बघा. आपण देवाला दिवा वगैरे लावतो देवघरामध्ये, तीसुद्धा भांडी खूप जास्त चिकट चिवट होतात. तर नक्कीच एकदा ही ट्रिक वापरून पहा, तुमची भांडीसुद्धा काही मिनिटांमध्येच अगदी चकचकीत अशी निघली जातील आणि बाहेरून पितांबरीसुद्धा तुम्ही विकत आणणार नाही ही जर ट्रिक केली तर. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.